बुंदी न पाडता, झाऱ्या न वापरता मोतीचूर लाडू कसे बनवायचे तर अगदी एक मी खास आणि वेगळी ट्रिक्स वापरून मी आज तुम्हाला मोतीचूर लाडू कसे बनवायचे तर एका वेगळ्या सिक्रेट पद्धतीने बनवून दाखवणार आहे. अगदी असे मऊसूत दाणेदार असे हे मोतीचूर लाडू बनवून तयार होतात. तर फक्त मी काही 2-3 टिप्स सांगितलेले आहेत, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथं आपल्याला एक पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आता इथं मेजरिंग चा जो कप आहे, जो आपण मेजरमेंटचे जे कप वापरतो तर त्यातला जो मोठा कप आहे तर त्या कपाने मी इथं 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ एकदम जास्त असं बारीक पण नको आहे आपल्याला आणि जास्त मोठं पण नाही. आता हे पीठ चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता गोडाचा पदार्थ म्हटल्यावर थोडंसं मीठ घालायचं म्हणजे त्याची चव दुप्पट वाढते. नंतर याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला खायचा जो म्हणजे फूड कलर असतो तर लेमन कलर आपल्याला थोडासा घालायचा आहे. नसेल घालायचा तर तुम्ही स्किप ही करू शकतात. याने काय होतं, जे आपण लाडू बनवणार आहोत तर त्या लाडूचा असा सुरेख असा रंग येतो. याच्यामध्ये बघा मीठ आणि कलर घातल्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चांगलं हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं असं त्याचे जे गोटुळे असतात, गाठी असतात तर त्या पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथं ही सिक्रेट टिप्स वापरायची आहे. आपल्याला इथं विस्करचाच वापर करायचा आहे, त्याने कसल्याच अशा गोटुळ्या राहत नाहीत पिठामध्ये. आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकतात, एवढंच पीठ आपल्याला इथं घट्ट पाहिजे आहे, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. आता नंतर आपल्याला हे चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर इथं आपल्याला झाकण ठेवायचं आहे जवळपास 10 मिनिटासाठी आणि 10 मिनिटानंतर बघा झाकण काढायचं आणि पीठ हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं बघा, इथं आपल्याला शेव बनवण्यासाठी इथं सुऱ्या घ्यायचा आहे. इथं मी पितळी सुऱ्या घेतला आणि जी एकदम छोटी जी प्लेट आहे तर एकदम बारीक आपल्याला झिरो साईज म्हणजे एकदम छोटीशी शेव जी आपण बनवतो की नाही तर तीच प्लेट घालायची आहे सुऱ्यामध्ये. आणि नंतर आपल्याला सुऱ्या पॅक करून घ्यायचा आहे, त्याला आतून आणि सुऱ्याला म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
नंतर याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे पीठ. आता पीठ भरताना काय करायचं, चमच्याने आपल्याला हे पीठ असं दाबून भरायचं आहे. एक लक्षात ठेवा, पीठ आपल्याला पातळ जास्त करायचं नाही आणि जास्त घट्ट नाही. जास्त पातळ जर केलं तर काय होईल, शेव आपल्याला बनवताना तेलामध्ये त्याच्या अशा गाठी पडतील. तेल इकडं गरम झालेलं आहे. आता लगेच आपल्याला शेव बनवायची आहे. आता सूर्याने बघा, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला शेव बनवून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही पीठ जास्त घट्ट जर केलं ना तर शेव करताना हाताला खूप त्रास होईल, ते दबणार नाही. आणि बघा शेव काय करायचं, जास्त अशी कडक पण आपल्याला तळून घ्यायची नाही. अगदी आपल्याला 1 मिनिट आपल्याला एका साईडने आणि एका साईडने 1 ते 1.5 मिनिट अशी 2 ते 3 मिनिटांमध्ये अलटून पलटून दोन्हीकडून आपल्याला थोडीशी कडक होईपर्यंत शेव तळून घ्यायची आहे आणि लगेच ती काढून घ्यायची. तर मी चाळणीमध्ये एका काढून घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला शेव बनवून घ्यायची आहे. बघा थोडासा आपण लेमन कलर पिठामध्ये घातल्यामुळे शेवला आपल्या काय मस्त असा पिवळा कलर आलेला आहे. आता सेम याच पद्धतीने राहिलेल्या पिठाची आपल्याला पूर्ण शेव बनवून घ्यायची आहे. शेव जास्त अशी कडक होईपर्यंत तळून घेऊ नका, कारण आपल्याला लाडू बनवायचे आहेत, त्याच्यासाठी आपल्याला शेव ही जास्त कडक तळून घ्यायची नाही, एकदम अशी कुरकुरीत होऊ द्यायची नाही. बघा इथं शेव आपली पूर्ण बनवून झालेली आहे. आणि आता इथं बघा ही शेव बघा जवळपास अर्धा किलो बेसन पीठ होतं, तर अर्धा किलो बेसन पिठाची बघा एवढी मोठी शेव झालेली आहे. आणि आता इथं एक सर्वात आणि वेगळी सिक्रेट टिप्स इथं आपल्याला वापरायची आहे, ती म्हणजे आपल्याला इथे एक मोठं ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये जी शेव बनवलेली आहे तर त्याचा एकदम असा बारीक आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे. आता इथं तुम्हाला मिक्सरला फिरवायची किंवा काहीच गरज नाही, फक्त हाताने आपल्याला ही शेव अशी बारीक चुरून घ्यायची आहे, त्याचा बारीक भुगा करून घ्यायचा आहे. म्हणजे पुढं तुमच्या लक्षात येईलच की सेम आपण जी बुंदी पाडतो की नाही छोटी, म्हणजे मोतीचूर लाडू बनवण्यासाठी अगदी सेम तशीच इथं आपला शेवचा भुगा होतो. तर बघा इथं मी शेवचा पूर्ण असा भुगा करून घेतलेला आहे, कारण कसं शेव आपण एकदम बारीक केलेली आहे त्याच्यामुळे सेम हे मोतीचूर लाडूच असल्यासारखे म्हणजे वाटतात, मोतीचूर लाडूच बनतात. आता या मेजरमेंटच्या कपाने काय केलेलं होतं, मी 2 कप पीठ घेतलेलं होतं. आता त्याच कपाने आपल्याला इथं 2 कप साखर घ्यायची आहे. म्हणजेच जवळपास हा 250 ग्रॅमचा कप आहे, तर जवळपास आपल्याला अर्धा किलो पिठासाठी मी पीठ अर्धा किलोच घेतलं होतं आणि साखर देखील आपल्याला अर्धा किलोच घ्यायची आहे. आता इथं कढईमध्ये बघा त्याच कपाने बघा म्हणजे मी अर्धा किलो साखर घेतली वजनेप्रमाणे अर्धा किलो, आणि कपाने जर सांगायचं म्हटलं तर त्याने 2 कप म्हणजे मोठा कप आहे तर 2 कप साखर आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याच कपाने 1 कप पाणी घालायचं आहे.
आता हे आपल्याला गॅसवर याची चाचणी बनवून घ्यायची आहे, आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे लाडूसाठी. तर इथं सतत आपल्याला काय करायचं आहे, उलताण्याने किंवा झाऱ्याने आपल्याला हे सतत पाक असा हलवत राहायचा आहे. गॅस सोडून आपल्याला बाजूला अजिबात जायचं नाही. आता साखर मस्त विरघळलेली आहे आणि नंतर बघा चांगला पाक असा शिजवून द्यायचा आहे. आणि नंतर आता इथं मी तुम्हाला दोन पद्धतीने चाचणी आली की नाही तर कशी ओळखायची मी सांगते. तर सुरुवातीला बघा थोडंसं एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये 2 थेंब पाकाचे घेतले आणि गोळी झाली बनली की समजायचं पाक चांगला झालेला आहे. नंतर पाणी न घेता एका प्लेटमध्ये 2 थेंब याचे घ्यायचे पाकाचे आणि हातावर असा हे चाचणी आली की नाही, एक तारी पाक बनला की नाही चेक करायचं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे आपली इथं चाचणी चांगली आलेली आहे, एक तारी पाक बनलेला आहे. आता इथं आपल्याला टाकायची आहे लगेच इलायची पूड घालायची आहे, अगदी पाव चमचा इलायची पूड घालायची. नंतर आपल्याला पाक ढवळून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये लगेच आपण जे शेवचा जो चुरा करून घेतलेला होता तर तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा, चांगला मिक्स करून घ्यायचा. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, जे मी तुम्हाला मेजरमेंटच्या कपाने जे प्रमाण सांगितलेलं आहे अगदी परफेक्ट आहे. तुमचा पाक अजिबात म्हणजे शिल्लक राहणार नाही किंवा कमी पडणार नाही, तुमचं लाडूचं मिश्रण कोरडं पडणार नाही. मी फक्त सांगितलेल्या टिप्स तुम्ही आणि प्रमाण हे सेम याच पद्धतीने घ्या. आता हे मिश्रण बघा लाडूचं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि दाबून आपल्याला हे चोपून ठेवायचं आहे. अगदी आपल्याला हे 10 मिनिटांसाठी चोपून ठेवायचं आहे. जर तुमचं मिश्रण जर जास्त जर ओलसर झालं असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवलं तरी सुद्धा चालेल. ताट झाकून मी जवळपास 10-15 मिनिटांसाठी ठेवलेलं आहे. नंतर झाकण काढलं आणि नंतर बघा इथं मिश्रण आपलं मस्त असं लाडू बनवण्यासाठी इथं चांगलं थोडंसं म्हणजे असं कोरडं पडलेलं आहे, कारण मिश्रण आपलं जास्त ओलसर नव्हतंच, म्हणजे परफेक्ट प्रमाण झालेलं होतं, जास्त पाक झाला नव्हता आणि कमी पण असं मिश्रण कोरडं पण पडलं नाही. आपलं सेम म्हणजे लाडू जसं बनवायला लागतं की नाही तर अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तर परत आपल्याला हे मिश्रण उलताण्याने किंवा झाऱ्याने असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच लाडू वळवायला घ्यायचे आहेत, लाडू लगेच बनवायला घ्यायचे आहेत. तर जरा थोडं मिश्रण गरम होतं तर मी इथं बघा मोठ्या भाकरीच्या ताटामध्ये हे मिश्रण ओतून घेतलं. आणि आता फक्त आपल्याला इथं सर्वात एक टिप्स म्हणजे लक्षात ठेवायची आहे. आता लाडू इथं आपल्याला पटपट पटपट बनवून घ्यायचे आहेत, नाही तर हे मिश्रण जर तुमचं कोरडं पडलं ना तर मग लाडू वळवायला त्रास होईल. मग नंतर जर तुमचं कोरडं मिश्रण जास्त जर पडलं ना तर काय करायचं, जाडबुडाच्या कढईमध्ये हे मिश्रण गॅसवर ठेवायचं आणि अगदी 2 ते 3 मिनिट थोडंसं परतून घ्यायचं, पुन्हा ओलसर होतं आणि गोल गरगरीत असे इथं लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. बघा काय मस्त गोल गरगरीत असा इथं आपला मोतीचूर लाडू बनवून तयार आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे मोतीचूर लाडू बनवायची. तसं बुंदी करायची गरज नाही. कसं बुंदी पाडायला पण खूप म्हणजे वेळ लागतो, कोणाला जमते कोणाला नाही. त्याच्यासाठी मी आज खास ही एक नवीन पद्धतीने मोतीचूर लाडू बनवण्याची रेसिपी तुमच्याशी आज मी शेअर करत आहे. आता दिवाळी जवळ आलेलीच आहे, तर त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने बायका लाडू बनवतात, वेगवेगळे फराळाचे पदार्थ बनवत असतात. तर मी इथून पाठीमागे सुद्धा बऱ्याच अशा शंकरपाळीची रेसिपी अपलोड केलेली आहे, पुडाची करंजी रेसिपी अपलोड केलेली आहे, शंकरपाळीची रेसिपी अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की पहा. पुन्हा चकलीची पण भाजणीची चकली भाजणी कशी भाजायची आणि चकली कशी बनवायची ती पण रेसिपी अपलोड केलेली आहे. इथं पाहू शकतात मऊसूत अगदी बघा तोंडात टाकताच विरघळणारे असे बुंदी न पाडता एका सिक्रेट आणि वेगळ्या पद्धतीने मी इथं मोतीचूर लाडू बनवून घेतलेले आहेत. काय मस्त सुरेख असा रंग आलेला आहे लाडूला. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर तुम्ही पण एकदा नक्कीच बनवून बघा या पद्धतीने आणि तुमचे लाडू कसे झाले मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.